क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नायगाव या मूळ गावी आज मुख्यमंत्री devendra fadanavis त्यांना अभिवादन करण्यासाठी आले होते. महाराष्ट्र शासनाने एक चांगला प्रकल्प नायगाव या गावी करण्याचं ठरवलेलं असून लवकरात लवकर हा प्रकल्प तयार करण्याचं आमचा प्रयत्न असेल असं मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सामनामध्ये तुमच्याबद्दल आज चांगलं लिहिलंय असं विचारल्यानंतर चांगलं आहे, धन्यवाद असं सांगून devendra fadanavis यांनी विषय टाळला. सावित्रीबाई फुले यांनी या देशाला ज्या प्रकारे दिशा देण्याचे काम केलेले आहे ते काम कसं पुढे नेता येईल, समतायुक्त आणि भारतीय संविधानाला मानणारा समाज कसा निर्माण करता येईल याबाबत छगन भुजबळ आणि आमच्यात चर्चा झाली असं यावेळी बोलताना मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी सांगितलं.
त्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ ठेवली. विधवा असतील, परित्यक्त्या असतील, यांना जगण्याचा अधिकार दिला आणि समाजातल्या कुप्रथा संपवल्या. आज त्यांना अभिवादन करण्याकरता या मूळ गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकतंच आम्ही अभिवादन केलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि एक चांगला प्रकल्प महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी स्मारकाचा तयार करण्याचं ठरवलं आहे. त्याचं आता प्रेझेंटेशन देखील मी घेतलेलं आहे. आमचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर हे स्मारक या ठिकाणी विस्तारित स्वरूपामध्ये तयार करता यावं.
साहेब, तुमचं अभिनंदन, सामनातून अभिनंदन झालंय आज गडचिरोली बाबत अभिनंदन केलंय सामनाने तुमचं.
चांगला आहे, धन्यवाद.
त्या भुजबळ साहेबांसोबत काय चर्चा झाली?
आता चर्चा वगैरे काय झाली?
काय चर्चा झाली?
भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे ते विचार सर्वांपर्यंत कसे पोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली आहे. या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही.
सर, पालकमंत्री बाबत
चला चला चला,
नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 72.
प्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.